आपल्या समोर उपस्थित आहे एक नव्या व्हिडिओने, जिथे मी तुमच्यासाठी आणलेले एक धमाकेदार कलेक्शन. कळी वाईज असो, नॉन कळी वाईज असो, कॉटन असो, पॉलिस्टर असो किंवा पॉली कॉटन असो, डिफरंट डिफरंट फॅब्रिकमध्ये आपल्याला इथे मिळणार आहे. कॉटन असो, पॉली कॉटन असो, पॉलिस्टर असो, प्युअर कॉटन असो, डिफरंट डिफरंट फॅब्रिकमध्ये आपल्याकडे इथे अस्तर मिळणार आहे. एकशे एक कलेक्शन आपल्याकडे इथे भेटून जाईल. नऊ रुपयाच्या स्टार्टिंग रेट पासून आपल्याकडे कलेक्शनची सुरुवात होणार आहे. नमस्कार मित्रमंडळी, कसे आहात आपण? मी आपली कनक परत एकदा आपल्या समोर उपस्थित आहे एक नव्या व्हिडिओने, जिथे मी तुमच्यासाठी आणलेले एक धमाकेदार कलेक्शन. आहेराची वस्तू म्हणू शकता किंवा बिझनेस करायचा आहे, बिझनेस आहात, बिझनेससाठी तुम्हाला कलेक्शन पाहिजे, एकशे एक कलेक्शन आपल्याकडे इथे भेटून जाईल. नऊ रुपयाच्या स्टार्टिंग रेट पासून आपल्याकडे कलेक्शनची सुरुवात होणार आहे. सर्वप्रथम आपण वळूयात, इथेही तुम्ही पाहता आता मी तुमच्यासाठी आणलेले पेटीकोटची कलेक्शन, जिथे तुम्हाला बारा पीसचा असो, चोवीस पीसचा असो, असं तुम्हाला सेट वाईज मिळणार आहे. ज्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता बारा पीसचा मी तुम्हाला दाखवते, ज्याच्यामध्ये तुम्हाला बाराच्या बारा कलर जे तुम्हाला डिफरंट डिफरंट पाहायला मिळतील. आणि त्यासोबत ही इथे आपल्याला जर मी तुम्हाला पेटीकोटच्या वस्तू मी तुम्हाला चला अजून दाखवून देते की ह्याची टोटली तुम्हाला कसे मिळणार आहेत कलेक्शन. हे पेटीकोटचे नवीन नवीन कलेक्शन्स आहे जे मी वन बाय वन इथे टाकलेली आहे. तुम्ही पाहू शकता टोटली सगळ्या याच्यामध्ये बारा बाराचे पीसेस मिळणार आहे. कळी वाईज असो, नॉन कळी वाईज असो, कॉटन असो, पॉलिस्टर असो किंवा पॉली कॉटन असो, डिफरंट डिफरंट फॅब्रिकमध्ये आपल्याला इथे मिळणार आहे. पाहू शकता कॉटनच्या व्हरायटीजमध्येही तुम्हाला वेगवेगळ्या कलेक्शन्स आपल्याला इथे मिळतात. हे जर राहिली पेटीकोटची, जसे की तुम्ही पाहू शकता इथून पासून ते इथेपर्यंत जो तुम्हाला दिसतो ना, हे फक्त पेटीकोटचा इथे आपल्याकडे सॅम्पल पीसेस आहेत, जे माल आहे आपल्या इथे. आणि इथे आपण आता सध्याला आलेलो आहोत जे ब्लाउज पीसेसकडे, तर चला ब्लाउज पीसेसकडे वळूयात आपण. सध्याला लग्नाचं सीझन चालू आहे, लग्नाच्या सीझनमध्ये अशा प्रकारचे कलेक्शन सर्वात जास्त हेवी डिमांड चालू आहे. कॉटनमध्ये तुमच्या तुम्हाला मी दाखवणार आहे पंचवीस सेट आहेत, पाहू शकता पंचवीस पीसेस तुम्हाला मिळणार आहे. त्यामध्ये तुम्हाला पंचवीसच्या पंचवीस कलर्समध्ये तुम्हाला जो तुम्हाला वेगवेगळा भाग तुम्हाला इथे मिळणार आहे. त्या व्यतिरिक्त तुम्ही पाहू शकता डिफरंट डिफरंट डिझायनर्समध्ये आपल्याला बंच वाईज तुम्हाला इथे घ्यावं लागेल. सेम कलरमध्ये तुम्हाला पाहिजे, हे पाहू शकता दहा पीसचा सेट आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला दहाच्या दहा जो कलर्स आहे तुम्हाला सेम मिळतील. म्हणजे बिझनेससाठी कोणाला पाहिजे असेल तर तुम्हाला जर हे स्टॉकमध्ये भरपूर माल उचलायचं असेल तर तुम्ही इथे येऊन करू शकता. ह्याची किंमत तुम्ही पाहू शकता खूप म्हणजे खूप कमी किमतीचा माहिती आहे का. तर अजून त्या त्या व्यतिरिक्त अजून हे पाहू शकता, हे सुद्धा दहा पीसचा सेट आहे आणि याच्यामध्येही तुम्हाला जो मिळणार आहे कलर्स तुम्हाला डिझाईन सेम राहणार आहे, कलर चार्ट तुम्हाला भेटेल. त्या व्यतिरिक्त जर थोडासा फॅन्सीमध्ये कलेक्शन पाहिजे, फॅन्सीमध्ये तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर डिझायनर पीसेस आपल्या इथे मिळणार आहे, तीही जरी वर्कच्या लाइनिंगच्या सोबत थोडासा पार्टीवेअरचा लुक देण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अजून एक व्हरायटी आहे जॅकवार्ड मटेरियलमध्ये, तरीही तुम्हाला एक सुंदर डिझायनर पीसेस मिळणार आहे. हे सुद्धा ब्लाउज पीसेसच आहे. तर आपल्याकडे रेडीमेड ब्लाउजेस सुद्धा मिळणार आहे. त्याच्या अगोदर मी तुम्हाला दाखवणार आहे अजून एक फॅन्सी जो वेल्वेटमध्ये मिळणार आहे. हो, हे वेल्वेटच्या फॅब्रिकमध्ये तुम्हाला डिझायनर पीस आपण पाहू शकता, सुंदर वेल्वेटमध्ये दिलेला आयटम आहे. ह्याच्यावरती प्लेन साडी घातली की एकदम सुंदर दिसणार आहे. त्या व्यतिरिक्त जर रेडीमेड ब्लाउजेसची तुमची व्हरायटीची रिक्वायरमेंट आहे तर पाहू शकता रेडीमेड ब्लाउजेस सुद्धा मी तुमच्यासाठी आणलेले आहे. पूर्ण भरलेली आहे, पूर्ण सिल्कमध्ये तुम्हाला हे कॉम्बिनेशन मिळणार आहे. स्लीवलेस पाहिजे स्लीवलेस सुद्धा तुम्हाला मिळेल, तेही बॅकलेस मध्ये पाहू शकता बॅकलेस blouse तुम्हाला दिलेला आहे. त्या व्यतिरिक्त पॅडेड blouse मध्ये तुम्हाला ही सगळी व्हरायटी मिळणार आहे. पाहू शकता वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये तुम्हाला जो आहे वेगवेगळ्या डिझायनर पीसेस आपल्याकडे ते मिळणार आहे. अगदी डेली वेअर ब्लाउज पीसेस पासून ते पार्टीवेअर ब्लाउज पीसेस पर्यंत कलेक्शन मिळणार आहे. पाहू शकता तुम्हाला डेली वेअर ब्लाउज पीसेस मिळणार आहे, तीही प्युअर कॉटनच्या फॅब्रिकमध्ये. पाहू शकता मटेरियल एकशे एक मटेरियल मिळणार आहे. त्यासोबत मी तुमच्यासाठी आणलेले आहे अस्तर, जो अस्तरची म्हणजे काही लोक त्याला काय म्हणतात लिनन लाइनिंग पण म्हणतात, लाइनिंग मध्येही आपल्याकडे व्हरायटीज मिळणार आहे. पाहू शकता इथे तुम्हाला पाहताय वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये, म्हणजे कॉटन असो, पॉली कॉटन असो, पॉलिस्टर असो, प्युअर कॉटन असो, डिफरंट डिफरंट फॅब्रिकमध्ये आपल्याकडे इथे अस्तर मिळणार आहे. जर तुम्हाला ह्या साईजमध्ये अस्तर पाहिजे वेगवेगळ्या कलरमध्ये, चला मी तुमच्यासाठी दाखवते. जसे की हा बंडल तुम्ही पाहताय, बापरे किती हेवी आहे. ह्या बंडलमध्ये पन्नास पीसेस आहेत बरं का. तर ह्याच्यामध्ये अशी मीटर वाईज मिळतात तुम्हाला, म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या कलर्स मिळतील. टोटल पाहू शकता पन्नास सेट आहे, पन्नास पीस ह्याच्यामध्ये मिळणार आहे. जर नको आम्हाला एकाच कलरमध्ये चोवीस मीटर किंवा पन्नास मीटरचे कलेक्शन पाहिजे, भेटून जाईल. हे पाहू शकता डार्क ग्रीन मध्ये मी तुमच्यासाठी आणलेले हे अस्तर आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला चोवीस मीटरचा मिळतोय. फॅब्रिकमध्ये पाहिजे असेल फॅब्रिकमध्ये भेटून जाईल. जसे मी तुम्हाला कलर दाखवले त्या कलर्समध्ये पाहिजे असेल तसं भेटून जाईल. तर इथे तुम्ही पाहू शकता सगळ्या कलर्स दिलेले आहेत. तिथे येलो असेल, ग्रीन आहे, नॉर्मल ग्रीन आपल्याला मिळतोय, पेस्टल कलर आहे, मस्टर्ड कलर आहे, सगळ्या कलर्स तुम्हाला इथे भेटणार आहे. त्यासोबत मी आता तुम्हाला तुमच्यासाठी आणलेले आहे बॉडी कॉन, म्हणजे बॉडी शेप पेटीकोट. त्या व्यतिरिक्त कलर्स तुम्ही पाहू शकता, इथे जे कलर्स दिलेले आहे ना पाहू शकता, मस्टर्ड ग्रीन कलर आहे, व्हाईट कलर आहे, केशरी कलर, सगळ्या कलर्स मिक्सिंग तुम्हाला दिसतोय. त्या व्यतिरिक्त तुम्हाला एक सॅम्पल दाखवते जिथे की तुम्ही लाईट बेबी पिंक कलर पाहताय. हे पूर्ण बॉडी शेप जे आहे आपल्याला इथे कलेक्शन मिळणार आहे. आता त्या व्यतिरिक्त जर ब्लाउज पीसची अजून तुम्हाला सर्वात जास्त हेवी डिमांड आहे, तेही थोड्याशा धमाकेदार कलेक्शनमध्ये, तर मी तुम्हाला दाखवून देते. पाहू शकता टिकल्यांचा blouse म्हणतात काही जण, टिकल्यांचा ब्लाउजेसमध्येही आपल्याकडे पूर्ण कलेक्शन अवेलेबल आहे. दहा पीसचा तुम्हाला सेट मिळतोय. पाहू शकता सेम डिझाईन आहे, कलर चार्ट तुम्हाला मिळतोय आणि ते भरपूर व्हरायटीज आहे मित्रांनो. फक्त मी सॅम्पल पीसेस त्यासाठी तुमच्यासाठी मी कलेक्शन काढलेले आहे, कारण की आपल्याला सगळ्या कलेक्शन मिक्सिंग दाखवायचं आहे, त्यामुळे मी काही क्वचितच कलेक्शन दाखवते. साडीचा आता आपण फॉल बघूयात. हे साडीचा फॉलचा कलेक्शन आहे, इथे तुम्ही पाहू शकता हे पूर्ण साडीचा फॉल दिलेला आहे. एका सेटमध्ये तुम्हाला म्हणू शकता एक दोन असे तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा, म्हणजे बारा बाराचा पीसेस आहे तुमच्याकडे, हो की ना. तर हे पूर्ण ह्याच्यामध्ये कलर तुम्हाला मिक्सिंग दिलेला आहे. हे व्यतिरिक्त आपण ह्या कलेक्शनमध्ये ते उभेच आहोत, ज्याच्यामध्ये तुम्हाला हजारोच्या कलेक्शन मिळतीलच मिळतील. पण मित्रांनो आता कसं मी पूर्ण कलेक्शन दाखवून मी स्वतः थकलेली आहे माहिती का. हे सगळ्या कलेक्शन तुम्ही घरी बसून इझिली पाहू शकता, video call through, photos through सगळ्या कलेक्शनची माहिती आम्ही तुम्हाला दिलेला आहे. तर विचार काय करता मित्रांनो, लवकरात लवकर Call करा आणि अशा प्रकारचे कलेक्शन ठेवून बिझनेस सुरुवात करा, हो की नाही. तर चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.